लाण लाण मारादा। लाण मारादा। लाण लाण एक या महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत पाटलामुळं एवढी सध्याचे खासदार आपले लोकसभेमध्ये गेले पण एकाही एक खासदाराची आम्हाला स्पष्ट भूमिका दिसली नाही आणि आपल्या पक्षाची सुद्धा मराठा समाजाला पन्नास टक्क्याच्या ओबीसीतून आरक्षण मिळालं पाहिजे अशी भूमिका आहे की नाही ती भूमिका आम्हाला कळत स्पष्टपणे સાહેબી ભૂમિકા વિચાર સોબત

राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची जी आहे आपले सर्व पोरगठन त्या गटाची भूमिका आणि तुमची भूमिका पन्नास चा आतून जर नसेल तुम्ही आम्हाला तुमचं समर्थन आहे या मुद्द्यावर आम्ही या मुद्द्यावर आम्ही पूर्ण लोकसभेचे खासदार आमच्या घरातून आम्ही काय दिवे लावायचे ते लावून निवडून दिलेत आमची भूमिका आहे की तुम्ही स्पष्ट करा नाहीतर मराठीच्या जीवावर पोळ्या भाजणं बंद करा आम्ही आमचं પાર્લામેન્ટ શરદ પવાર आरक्षण भेटलं पाहिजे परंतु पन्नास टक्केच्या वर भेटलं पाहिजे हे तुमचं वक्तव्य आम्हाला ते मान्य नाही तुम्ही आम्हाला सांगा मराठ्यांना पन्नास टक्केच्या आतमध्ये आणि ते सुद्धा ओबीसी मध्येच आरक्षण पाहिजे ही पक्षाची स्पष्ट भूमिका घ्या ही आमची मागणी आहे आम्ही येडे नाही रस्त्यावरती फिरायला लोकसभेला तुम्हाला वाटलं असेल की आमचा खूप मोठा विजय झाला बर जाती जनगणना करावं लागते असं शरद पवार साहेबांनी स्टेटमेंट का दिलं साहेब याच्यावर तुम्हाला काय म्हणायचं यामध्ये निहाय जनगणना झाली पाहिजे या संदर्भामध्ये आपण सातत्यानं मागणी करतो ही बिहारमध्ये करण्यात अरे इंडिया आघाडीची ही संपूर्ण मागणी आहे ही संपूर्ण मागणीची आता भारतीय जनता पक्षाने आम्हाला एवढंच कळतंय बाकी काही सांगू नका तुमची वैयक्तिक भूमिका पन्नास टक्क्याच्या आत ओबीसीची आहे का नाही नाही तुमची पन्नास टक्क्यांच्या आत ओबीसी काय म्हणजे तुम्हाला मराठ्यांना पन्नास टक्क्याच्या आतून मिळालं पाहिजे मान्य आहे मान्य आहे साहेब हे बघा साहेब आम्ही मराठा समाज आक्रमक असताना सुद्धा किती संयमान भूमिका घेते हे तुम्हाला माहिती साहेब तुम्ही तुमचा आदर आम्हाला तुम्ही आम्ही तुमच्या मध्ये संभाजी महाराजाला बघितलंय की रिस्पेक्ट आहे आमच्या मध्ये पण आम्हाला तुमच्याकडून कोण अपेक्षा आहे नुसत्या भूमिका करू नका तुम्ही भूमिका करत असताना भूमिका बदलताय हे सुद्धा आम्हाला दिसतंय तुम्ही त्या बदलू नका पन्नास टक्केच्या असून पन्नास टक्केच्या असून मराठ्याला ओबीसीतून आरक्षण देण्याची तुमचं समर्थन आहे का नाही जोरात सांगा सगळ्याला कळू द्या जात आम्हाला पन्नास टक्क्याच्या आरक्षण नहीं तुमची भूमिका आहे का नाही समर्थन आहे आज संध्याकाळी आज तुम्ही जिंतूरला जाताय तिथं तुमचं भाषणात उल्लेख आला पाहिजे की मराठ्याला ओबीसीतून पन्नास टक्क्याच्या आत आरक्षण मिळण्यासाठी माझं आणि माझ्या पक्षाचं समर्थन आहे साहेब